मंडळी, हे जे आहे माझ्या पाठी तुम्हाला दिसतंय, काश्मीरसारखाच दिसणारं एक ठिकाण आहे राजस्थानमधील किशनगड या ठिकाणी.
मित्र हो, राजस्थानमधील किशनगड येथील या स्नो यार्डमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. किशनगड भारतातील राजस्थान राज्यात अजमेर जिल्ह्यात स्थित असून अजमेरपासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच जयपूरपासून येथील अंतर शंभर किलोमीटर आहे. मार्बलसाठी प्रसिद्ध असणाऱ्या या शहरातील स्नो यार्डला आपण आज भेट देणार आहोत. राजस्थान टूरवर येणारे अनेक पर्यटक या ठिकाणाला आवर्जून भेट देतात. Snow Yard म्हणून ओळखलं जाणारं हे अद्भुत ठिकाण साधारणतः ब्याऐंशी एकर परिसरात सामावलेलं आहे. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून येथील संपूर्ण परिसराचं मी आपणास दर्शन घडवतो. दूर दूरवर पसरलेल्या बर्फासारखं दिसणारं हे ठिकाण आहे तरी कसं, हे आपण प्रत्यक्ष पाहूया आणि येथील माहिती जाणून घेऊया.
मंडळी नमस्कार, माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे राजस्थानच्या एका मॅजिक ठिकाणी. आपणास माझ्या मागे जे दिसतं आहे याला म्हणतात राजस्थानचं स्वित्झर्लंड. मित्र हो, माझ्या पाठी तुम्हाला इथे सारा बर्फच बर्फ दिसत असेल. मध्ये आहे सुंदर असं निळशार तळं. वाटतोय ना तुम्हाला सगळा बर्फ माझ्या मागे दिसतोय की नाही?
किशनगड हे एक मार्बलचे व्यापारी केंद्र असून भारतातील मार्बल सिटी म्हणूनही ओळखलं जातं. एअरपोर्ट, रेल्वे स्टेशन आणि राष्ट्रीय महामार्गाने जोडलेलं हे शहर संगमरवरी मूर्ती, वस्तू, मंदिरं आणि फरशांसाठी प्रसिद्ध आहे. या स्नो यार्डची निर्मिती येथील संगमरवरी उद्योगाच्या माध्यमातूनच झालेली आहे. किशनगड मार्बल असोसिएशनच्या अंडर असणाऱ्या या स्नो यार्डमध्ये प्रवेश केल्यावर आपणास समोरच एक सुंदर असं हेलिपॅड दृष्टीस पडतं.
आपण पाहत असलेलं Snow Yard हे येथील मार्बल उद्योगाचं एक डम्पिंग ग्राउंड आहे. संगमरवराच्या कटिंग पॉलिशिंगमध्ये निर्माण होणारा गाळ, तुकडे, वेस्ट या जागेवर टाकले जातात. किशनगड हे मार्बलसाठी प्रसिद्ध आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात येथे संगमरवरी कटिंग पॉलिशिंग व्यवसायाचा विस्तार झपाट्याने झाला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला मळी कचरा साठवण्यासाठी या डम्पिंग ग्राउंडचे ऑपरेशन सुरू करण्यात आले. किशनगड मार्बल इंडस्ट्रीज असोसिएशनला येथील ब्याऐंशी एकरचा भूखंड देण्यात आला. पर्यावरणाचा धोका टाळण्यासाठी म्हणून मार्बल वेस्ट एका ठिकाणी जमा करण्यासाठी हे डम्पिंग ग्राउंड औपचारिकरित्या सुरू करण्यात आले. ट्रक भरभरून मार्बलचं सर्व डेब्रिज येथे टाकण्यात आलं. या डम्पिंग ग्राउंडवर सर्वत्र मार्बलचा डोंगरच दिसू लागला. मार्बलची सफेद चकचकीत पावडर संपूर्ण परिसरात पसरली. ऊन वारा पावसामुळे वर्षानुवर्षे या डम्पिंग ग्राउंडवर नैसर्गिक प्रक्रिया होत गेली आणि कालांतराने येथे बर्फाचे मृगजळ तयार झाले. या डम्पिंग ग्राउंडचा पांढरा शुभ्र चकाकणारा पृष्ठभाग त्यावर पडणाऱ्या सूर्यकिरणांमुळे बर्फासम भासू लागला. येथे आल्यावर आपणास जणू काही एखाद्या थंड अशा बर्फाच्छादित प्रदेशात आल्यासारखा फील जाणवतो. म्हणूनच किशनगड मार्बल इंडस्ट्रीज असोसिएशनने या ठिकाणाला नाव दिलेले आहे Snow Yard. पावसाचे पाणी साठून या परिसरात अनेक ठिकाणी लहान मोठी तळी निर्माण झालेली आहेत. असाच एक भला मोठा तलाव आपण समोर पाहत आहोत. येथील वैशिष्ट्य असे की मार्बलचा एक लेअर तयार झाल्यामुळे पावसाचे पाणी येथे जमिनीत मुरत नाही आणि आकाशाचे प्रतिबिंब यावर पडल्यामुळे हे पाणी निळशार असं दिसतं. या तलावाचा आपणास दिसणारा हा विहंगम नजारा. येथे चोहोबाजूस आपणास बर्फासम भासणारी मार्बलच्या डोंगरांची ही विवरं दिसत आहेत.
येथे भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी एक नम्र सूचना. येथे आल्यावर हा परिसर फिरताना आपण कृपया मास्क वापरावा. येथील या मार्बलची धूळ हवेत पसरलेली असते. प्रतिबंधक उपाय म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पर्यटकांनी मास्क नक्की वापरा. धन्यवाद. चला, येथील आणखी काही परिसर फिरून आता आपण बाहेरच्या दिशेने जाऊया.
तर मंडळी, हा सर्व परिसर फिरून आम्ही आता इकडनं निघालो आहोत. इथल्या या मॅजिक स्थळाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.